पाणी नाही, म्हाताऱ्या बायाच्या पगारी बंद, का पाणी नाही, रस्ते नाहीत, काय अवजार नाही तो, काहीच अवजार नाहीत आमच्या इथं.
बरं, पाणी किती दिवसाला सुटतंय? नळ योजना आहे का?
महिन्याला महिन्याला.
नवीन एक योजना झाली शहरात, सुटलं का पाणी? आलं का टाकीमध्ये त्याचं?
काय नाही आलेलं पाणी.
अजून पाणी आलं नाही?
नाही नाही.
आमदार तर म्हणतात पाणी आलंय, टाकीमध्ये पडलंय.
कवा महिना झाला पाणी नाही त्याला. कोणचा आमदार आणि खासदार आहे व?
कोणीच काम करीत नाही.
नाही नाही, काम करायचं काय, म्हाताऱ्या माणसाला विचारायला लागले, पाणीच नाही आमच्या गावाला. तर कोणी त्याच्या नशिबाने कोण व्हायचा ते होईल, मी का व्हाय नाही नाही, काय नाही अंदाजा, मी होऊ शकते, जाऊ द्या ते ना काय.
काय वाटतं आपल्याला?
केले ना बरेच, ते काय चलतच असतंय आता, कोणी कमी जास्त होतच असतंय.
कुणाच्या कार्यकाळात जास्त कामे झाली तर असं वाटतं आपल्याला?
कार्यकाळ डॉक्टर साहेबाच्याच काळात.
धारूरचा विकास करण त्या माणसाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसावे असं सर्व जनतेचे म्हणणे आहे. आम्हाला आमच्या म्हणण्यातून आम्हाला सुरेश गवळी हे चांगले वाटते.
बांधून बसणारा नसावा.
आपल्या सोबत आहेत.
बोलते ना.
बोला, काय धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
म्हणूनच म्हणलं त्याचाच पोट भरावा, असं करू नाही त्यानं. हा.
अर्जुन बाप्पांचा 2 वर्षाचा कार्यकाळ होता. त्या कार्यकाळामध्ये पाण्याची व्यवस्था एकदम नंबर 1 होती असे शहरात.
नमस्कार, आपल्या सोबत आहेत वयस्कर असे आजोबा, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
धारूरचा नगराध्यक्ष विकसित असावा, विकास असावा, नळ पाणी हे सगळी सोय सोय करावा जनतेची. कोणतीही अडचण जनतेला येऊ देऊ नये, अडचणीत आणू नये.
याच्या अगोदर कुठल्या नगराध्यक्षाने केल्या नाहीत का अशा सुविधा केल्या नाहीत का?
आता पाहिलं, आता काय काय नवीन नवीन करीत होते, पुन्हा पुन्हा ह्या जे 4-5-6 वर्षामध्ये ते काही विकसित दिसले नाही, काय नाही. आता लोकांची ओरड आहे, इकडे पाणी नाही बाबा, इकडे नाही, टँकरनं पाणी घेतो बाबा, असे म्हणतात लोक. हा, म्हणजे त्याच्या जबानी ऐकलेल्या आहेत आपण. रोड नाही, फळाना नाही, बिसाना नाही, नगरपालिकेचा विकासात कसा फुटला असे लोक म्हणतात.
आपलं काय म्हणणं आहे याच्यावर?
आपलं भाऊ हेच की विकासाच्या बाबतीतच आहे ना, मग असं आपलं शहर सुधारावा.
कोण असावा नगराध्यक्ष? कोण होईल?
विकास करणारा असावा.
कोण तरी त्याचं नाव काही?
त्याच्या नावाचा काय नाही, विकास करणारा असावा. आता त्या बघा राजकारण आहे, हा, विकास करणारा असावा.
बर.
हा, या असं आमचं मत आहे.
बर.
हो.
ठीक. केळी शेप विकता धारूर शहरामध्ये, तर धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
हो हो. धारूरचा नगराध्यक्ष असावा, कुणी बी असावा, पण आपल्या गावातला विकास करणार पाहिजे. आपल्या गावातले पाण्याची सुविधा पाहिजे, आपल्या गावात उद्योग पाहिजे, आपल्या गावात म्हणजे बाहेरून येणारे लोक, म्हणजे ज्याला कामधंदा गोरगरीबाला कामधंदे पाहिजे, हे आपलं पाहिजे बघा, हे आपल्याला पाहिजे. हां, म्हणजे गोरगरीबाला कामं पाहिजे. आपले इथं जे लोक आहेत बाहेरून आलेले त्यांना कामं धंदे, आणि जे मार्केटमध्ये असं लोकांना जागा भेटावा. हां, लोक परेशान आहे, लोकांना जागा नाही, इकडे तिकडे फिरावं लागते, ते करावं लागते असं. तर त्याच्यावर आपल्या लोकांचं जे कसं जागा भेटली ना म्हणजे लोक व्यवस्थित राहतील, लोकांना सगळं गोरगरीबाला अन्नधान्य भेटतं सगळं. आपल्या इथं जे जे लोक जातात बाहेरगावला कारखान्याला जातात, हे झालं जाते, म्हणजे ते आपलं सगळं धारूरचे उद्योग सगळं बंद होऊन जातात बघा. आपल्या धारूरमध्ये कारखाना गेला का काहीच राहत नाही. आता त्याच्यासाठी काय पाहिजे की आपल्या धारूरमध्ये काहीतरी उद्योग पाहिजे, गोरगरिबाला कामं पाहिजे. हां, कुणी बी असो आपल्या गावातला समजा विकास करणार पाहिजे. आपला धारूर कसं हे जाय हे होईल त्याच्यासाठी हे करावं काम.
धन्यवाद. धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
चांगला असावा.
चांगला तरी कसा?
चांगला असावा, आपला गोरगरिबाचे काम करणारा असावा.
हा, आताच म्हणलात ना काहीतरी नाही तुमच्याकडे.
हो, रुपया बी नाही, 15 झालं काम नाही काही.
हा, मग तुम्हाला नगराध्यक्ष
हो. आम्हाला का शेती का बाडी का, मला कोणाचा आधार नाही, आसरा नाही, काही नाही. हे होता एक पोरग, ते वारलं माझं.
बर, ठीक आहे, धन्यवाद.
हो.
नगराध्यक्ष कसा असावा?
एकदम सुंदर छान असावा.
सुंदर छान दिसायला का?
दिसायला नाही, काम करणार.
हा हा तेच म्हणलं.
हा, हा, काम करणार चांगला असावा. मतदान बी करू आम्ही.
कोणा म्हणजे नेमकं कोण आहे?
जी काम करणार चांगला आहे ते आमचं आम्हाला माहित आहे कोण काम करणार आहे, आम्ही त्याचं बिलकुल त्यालाच निवडून देऊ आम्ही.
2025 इलेक्शन चालू लागलेलं आहे, तर चौरंगी लढत होत आहे, तर धारूर शहराला कसा नगराध्यक्ष असावा?
धारूर नगराध्यक्ष धारूरचा विकास करावा, धारूरचे कामं करावा, धारूरला विकासाचे कामं करून चांगले प्रगती शिखरावर न्यावा अशी आमची इच्छा आहे.
कशी प्रगती करावी आणि कसा विकास करावा, म्हणजे नेमकं काय करावं त्या नगराध्यक्षांना?
धारूरचे रस्ते असो, धारूरचे व्यापार स्कूल असावा, धारूरला अजून काही सुविधा उपलब्ध करून आणून इथं राबवावा अशी इच्छा आहे आमची.
कुठून आणून राबवाव्यात असं वाटतं तुम्हाला?
सरकारी खात्यामधून आणून धारूर पसार पोहोचावा, राबवावा, रस्ते, नाल्या, लाईट, पाणी सगळे सुविधा व्हावा.
याच्या अगोदरच्या नगराध्यक्षांना अशा काही सुविधा राबवल्या नाहीत का धारूरमध्ये?
काही राबविल्या पण परिपूर्ण झाल्या नाहीत, काही राहिल्या ते पूर्ण करावं अशी इच्छा आहे.
कोण पूर्ण करेन असं वाटतं आपल्याला?
आता ते आल्यानंतर त्यांच्या कामावरच कळेल की कोण करेन असं काय सांगू शकत.
आपलं मत काय? आपलं मत
आमचं मत काय आता करते
कोण तरी
करते ना, अर्जुन बाप्पा गायकवाड करते, नाहीतर राजाभाऊ निर्मळ करते.
हा, म्हणजे अर्जुन गायकवाड की राजभाऊ निर्मळ?
अर्जुन गायकवाड करते ना.
धन्यवाद. धारूर नगर परिषदेचे निवृत्त कर्मचारी बजरंग शिंगारे यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. ते कार्यरत होतात
28 वर्ष.
28 वर्ष.
28 वर्षे. आपण रिटायरमेंट होऊन किती वर्ष झाली?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले. तर धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
चांगला असावा ना, काम करणारा.
काम करणार म्हणजे काय काम करणार असावा?
हा. गावात विकास करणारा असावा ना.
याच्या आधी कुठला नगराध्यक्षाने विकास केला नाही का?
नाही, केले ना बरेच. ते काय चलतच असतंय आता, कोणी कमी जास्त होतच असतंय.
कुणाच्या कार्यकाळात जास्त कामे झाली तर असं वाटतं आपल्याला?
कार्यकाळ डॉक्टर साहेबाच्याच काळात जास्त कामं झाली ना.
धन्यवाद. आपल्यासोबत होते नगर परिषदेचे कर्मचारी, माजी कर्मचारी म्हणता येईल यांना.
धारूरचा नगराध्यक्ष असा असावा की जेणेकरून सगळे जनतेचे व गोरगरिबाचे प्रश्न त्यांनी मिटवावे, जेणेकरून लोकांनी बी असंही विश्वासात घ्यावा की सर्वसामान्य माणसाला नगराध्यक्ष पदावर निवडावर बसवावे, पैशावर कुणीही मतदान करू नये. जे
अर्जुन बाप्पांचा 2 वर्षाचा कार्यकाळ होता, त्या कार्यकाळामध्ये पाण्याची व्यवस्था एकदम नंबर 1 होती, असे शहरातील नागरिकाचं म्हणणं आहे. व्यवस्था चांगली होती. पुन्हा नगर परिषदमध्ये जे कामं असतात, जे की लोकांचे PTR असतात, रहिवासी प्रमाणपत्र असतात, ती की जे काही व्यवस्थितशीर भेटत होते. 10-10 चकरा मारायची तिथं काही गरज पडत नव्हती, कारण त्यांचं प्रशासनावर व्यवस्थित लक्ष असल्यामुळे त्या ठिकाणी चांगलं काम होत होतं.
जनता म्हणते ते गाडीचे काच खाली करत नाहीत, काय म्हणणं त्याच्यावर?
असं काही नाही, ते रोज हिंडतात, रोज जनतेमध्ये जातात, जनतेचे प्रश्न ऐकून घेतात, जनतेचे कामं करतात. लोकांचं हे एक बोलायचं एक ही असते. पण त्यांच्या कार्यकाळामध्ये बरेचसे कामं झालेले आहेत ना, त्यांनी बराचसा विकास केलेला आहे. त्यांचा 2 वर्षाचा कार्यकाळ चांगला झालेला आहे.
कुठला विकास केलेला त्यांनी?
त्यांनी बरेचसे आता किल्ल्याचे त्यांनी बजेट आणलं होतं. पुन्हा हे न जी कुंडलिका ही आहे त्यांच्या कार्यकाळातच मंजूर झालेली होती. असे बरेचसे काम आहेत त्यांचे. पाणी टाकीचं काम आहे, वॉल कंपाऊंड वॉलचे बरेचसे कामं केले.
बरं, इतर उमेदवार आहेत दुसरे, जवळपास 16 उमेदवार अर्ज दाखल आहेत, यापैकी दुसरे 15 आहेत, यामध्ये काय वाटतं आपल्याला?
नाही, असं काही नाही, ती विरोधक असा उभा ठाकणारच असतात ना. आता ज्याला त्याला वाटतंय की बाबा विरोध करावा, विरोध करण्यासाठी उभे राहावा, पण जे की लोकांमध्ये जी पसंती आहे ते अर्जुन बाप्पाला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे सध्या.
मात्र या माजलगाव मतदारसंघाचे आमदार प्रकाश सोळंके आहेत, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे, यामुळे शहराला त्यांच्या माध्यमातून निधी मिळू शकेल का?
हे निधी तर ते देतात बघा, निधी देतात हे मान्यच करावं लागेल. पण जे की त्यांचे इथले खालचे जे लोक आहेत ते काय निधी व्यवस्थितशीर यूज करीत नाहीत. प्रचंड बोगस काम आहेत, एक महिन्यात रोड उकरतात, नाल्याची तशीच अवस्था आहे, लाईटची तीच अवस्था आहे.
4 वर्षे शासनाकडे कार्यकाळ होता, या कार्यकाळात अनेक कामं झाली शहरामध्ये, या कामाबद्दल काय सांगाल?
4 वर्षात तर बघा प्रशासन होतं आणि प्रशासन असल्यामुळं इथं कुणाचंच लक्ष नव्हतं.
आणि इथं कोणतेच कामं झालेले नाहीत. आता तुम्ही तर तुमच्या माध्यमातून तुमचं चॅनल इथं प्रचंड व्हायरल आहे, लोक त्याला चांगल्या प्रकारे बघतात. तुम्ही बी इथं बघतात की एकही रोड धारूरमधला चांगला नाही.
सध्या मार्केटचा रोड झालेला आहे, हे कोणाच्या ह्याच्यामध्ये झालेला?
हे बघा, मार्केटचं रोडचं बजेट आलेलं आहे, झालेलं आहे. ही गोष्ट साहेब मान्य करावंच लागेल.
काम दर्जेदार आहे का निकृष्ट आहे?
काम निकृष्टच आहे. रोड खाली उकरून बनवायचं काम होतं, रोडवरी बनवले असल्यामुळं प्रचंड दुकानदाराचं नुकसान झालेलं आहे, व्यापाऱ्याचं तेवढंच नुकसान झालेलं आहे. जे की पावसाळ्यातलं पाणी पूर्ण दुकानात घुसायला लागलेलं आहे, त्यामुळे त्यांचं काम कुठल्याच व्यवस्थित झालेलं नाही. फक्त हे पैसे उचलणं आणि पैसे खाणं एवढंच काम ह्याच्यात झालेलं आहे, बाकी काही झालेलं नाही.
एक आजी आहेत आपल्यासोबत शहरातील. आजी, आपल्या KilleDharur शहरामध्ये आपल्या ज्या काही मुख्य योजना आहेत, पाणी असेल, रस्ते आहेत, ह्या पूर्ण होऊ शकल्यात का?
नाही नाही, पाणी पाणी नाही, म्हाताऱ्या वयाच्या पगारी बंद, का पाणी नाही, रस्ते नाहीत, काय अवजार नाही तो, काहीच अवजार नाहीत आमच्या इथं.
बरं, पाणी किती दिवसाला सुटतंय? नळ योजना आहे का?
महिन्याला महिन्याला.
नवीन एक योजना झाली शहरात, सुटलं का पाणी? आलं का टाकीमध्ये त्याचं?
काय नाही आलेलं पाणी.
अजून पाणी आलं नाही?
नाही नाही.
आमदार तर म्हणतात पाणी आलंय, टाकीमध्ये पडलंय.
महिना झाला पाणी नाही त्याला. कोणचा आमदार आणि खासदार आहे व?
कोणीच काम करीत नाही.
नाही नाही, काम करायचं काय, म्हाताऱ्या माणसाला विचारायला लागले, पाणीच नाही आमच्या गावाला तर.
बरं, नगराध्यक्ष म्हणून कोणाला पाहायला आवडेल आपल्याला? आता नवीन निवडणूक चालू आहे, आता आपण एक मतदार आहेत.
सांगू शकत नाहीत आम्ही, कोणी बी त्याच्या नशिबाने कोण व्हायचा ते होईल. मी का व्हाय नाही नाही, काय नाही अंदाजा, मी होऊ शकते, जाऊ द्या ते ना काय.
काय वाटतं आपल्याला?
जनतेची.
बरोबर, धन्यवाद. JM news व SP news चॅनलचा आम्ही तुम्हाला आज विचारण्यासाठी आलेलो आहोत की धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा, आपल्या याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
चांगला असावा.
चांगला म्हणजे कसा असावा?
चांगला असावा म्हणजे बोलता मला.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत धारूरमध्ये गेली 30-35 वर्ष झालं व्यापारी म्हणून त्यांचं इथं व्यवसाय चालू आहे आणि आपल्यासोबत आप्पा, त्यांना धारूरमध्ये आप्पा नावानं प्रसिद्ध असणारे, आपण आप्पाचा कौल जाणून घेऊया. धारूर नगर परिषदेमध्ये 16 नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तर त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल? धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
धारूरचा नगर अध्यक्ष असा असावा की ज्यांनी फक्त नगराध्यक्षाचं काम एवढंच की नागरिकांना मूलभूत 4 गोष्टी उपलब्ध करून देणे.
चार गोष्टी कोणत्या आप्पा त्या?
लाईट, रस्ता, पाणी आणि स्वच्छता.
धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
धारूरचा नगराध्यक्ष असा असावा की स्वच्छता राहावा, नाली पाणी व्यवस्थित मिळावा, अशा पद्धतीचा असावा.
आपल्याला काय म्हणजे आपली काय इच्छा आहे? गेल्या वेळेस जे नगराध्यक्ष होते चांगले होते, आता पुढे येणारे नगराध्यक्ष चांगले राहतील असं काय कोणत्या पक्षाचे काय असं आपली अपेक्षा?
नाही, पक्षाचं सांगू शकत नाही, कारण का व्यवस्थित असावा अशी अपेक्षा आहे.
धन्यवाद. 2025 नगर परिषदचं इलेक्शन चालू झालेलं आहे. 10 ते 15 नगराध्यक्षासाठी आपल्या धारूर नगर परिषदेमध्ये फॉर्म पडलेले आहेत नगराध्यक्ष पदासाठी. धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
गावाचा विकास करणारा, गावाला पाणी पुरविणारा, गावाच्या सगळ्या सुखसुविधा पुरविणारा, कचरा सगळे गावाची सुटेबल व्यवस्था करणारा नगराध्यक्ष असावा.
याच्या अगोदर कुठल्या नगराध्यक्षांना अशी व्यवस्था केली नाही का धारूरमध्ये?
आणि ह्याच्या अगोदर माझ्या माहितीनं 12-13 मध्ये अर्जुन गायकवाड नगराध्यक्ष होते, त्यावेळेस तर पाणी नव्हतं, तळ्यात पाणी नव्हतं, तरी त्यांना पाण्याला गावाला 4 दिवसाला पाणी दिलं. कारण ते ज्यानं केलं त्याचं नावच घ्यावं लागेल. तर त्याच्यानंतर पुन्हा जी गावाची अवस्था झाली तर पाणीच नाही ना, 2-2 महिने नळाला पाणी नाही, तुमचे पैसे तर भर नाही लोकांना. मग ते 2 महिने नळाला पाणी आलं तर तुम्ही एक वेळेस 2 महिन्यात एक वेळेस पाणी आलं तर एकाच दिवसाचे पैसे घ्यायचे ना.
अर्जुन गायकवाडने पाणी दिलं नाही म्हणजे काय झालं?
पाणी दिलं त्यांना.
धारूर शहरामध्ये रोजची रोज ताजा आणि भाजीपाला विकणाऱ्या मावशी, धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
चांगला असावा.
चांगला असावा म्हणजे कसा असावा?
सगळे काम धंदे करणारा, आम्हाला
बांधून बसणारा नसावा. मी बोलते ना.
आपल्या सोबत आहे, बोला, काय धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
हा म्हणूनच म्हणलं त्याचाच पोट भरावा असं करू नाही त्यानं.
हा, कसा असावा नेमकं?
हा, गोर गरीबाला बी ओळखावा.
बर बर, ठीक.
हा.
धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
धारूरचा नगराध्यक्ष असा असावा की जेणेकरून सगळे जनतेचे व गोरगरिबाचे प्रश्न त्यांनी मिटवावे, जेणेकरून लोकांनी बी असंही विश्वासात घ्यावा की सर्वसामान्य माणसाला नगराध्यक्ष पदावर निवडावून बसवावे, पैशावर कुणीही मतदान करू नये, जे धारूरचा विकास करण त्या माणसाला नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसवावे असं सर्व जनतेचे म्हणणे आहे. आम्हाला आमच्या म्हणण्यातून आम्हाला सुरेश गवळी हे चांगले वाटते.
धन्यवाद. आताच म्हणलात सुरेश गवळी, सुरेश गवळीच का असावा?
हो, आणि तो माणूस नगरपालिकाचा इथं काही 5 वर्ष इलेक्शन नसताना त्यानं सर्वसामान्य गोरगरिबाचे सगळे प्रश्न त्याने स्वतःच्या खर्चाने व स्वतःच्या पैशाने त्याने खर्चिले.
हा,
कुठल्याही गोरगरिबाला न रुपये लागू देता त्याने स्वतःच्या खिशातले पैसे खर्चून सगळे गोरगरिबाचे प्रश्न सोडले. नाले असो, पाणी असो, स्वच्छता असो, त्यानं 5 वर्षे नगरपालिका नसतानाही स्वतःही नगराध्यक्षासारखं वागून त्याने सर्वसामान्याचे प्रश्न सोडलेत. त्याच्यामुळे आमचं मत एकच आहे की ह्या बारी सर्वसामान्यांनी
कोणत्या कोणत्या सर्वसामान्याचे असे नाव सांगू शकताल का तुम्ही?
नाही, नावं सांगायचं सर्व जनतेचेच आहेत, नावं सांगण्याचे काय त्याच्यामध्ये.
सर्व जनता, कोणची जनता?
धारूरची जनता, सर्व जनता असो, महिला जनता असो, सगळं मुस्लिम असो, हरिजन असो, धनगर असो, वाणी असो, कुंभार असो, सगळे महिलांचे त्यांना प्रश्न सोडवलेले आहेत.
हा, कुठले प्रश्न सोडवले त्यांनी?
स्वच्छता असो, पाणी असो, आता काही दिवस झाला नळाला पाणी येत नाही, तर त्या टायमाला त्यांना त्यांच्या स्वतःच्या खिशातून पैसे खर्चून टँकराचं पाणी सगळ्या सर्व समाजाला पाजलेलं आहे. व जिथं घाण असेल तिथं नगरपालिकेच्या कर्मचारी
कुठल्या कुठल्या समाजाला पाणी पाजले त्यांनी?
टोटल सगळ्या समाजाला पाजलेले त्यांना. जिथे जिथं
एखाद्या समाजाचं नाव सांगू शकता?
जिथं पाण्याची अडचण भासन तिथं सुरेश अण्णा गवळीनं स्वतःच्या खिशातून पैसे खर्चून टँकरचा पुरवठा केलेला आहे.
आपण तर याच्या पाठीमाग अर्जुनराव गायकवाड यांना फेसबुकवरती कमेंट करून पाठिंबा दिलता आणि आता सुरेश गवळी म्हणता.
जनता आहेत, आम्हाला जे योग्य वाटेल ते उमेदवार देऊ, कारण सर्वांना कसं मतदानाचा स्वतः अधिकार आहे.
नाही नाही, स्वतः आपण कमेंट टाकली होती फेसबुकला अर्जुन गायकवाड माझ्या पाठीमागे 300 मतदार आहेत बायांचे, आणि तुम्ही आता सुरेश अण्णा गवळी यांचं नाव घेता.
टाकली होती आम्ही आहेत. आम्ही नाव घेतो, आम्हाला योग्य उमेदवार वाटला, काही चुका आमच्या आम्हाला भावल्या, आम्ही आमच्या त्याच्यात दृष्टी करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे आम्हाला योग्य वाटला म्हणून आम्ही त्यांचं नाव घेतलं.
जे युवा कार्यकर्ते आपण त्यांच्यासून जाणून घेऊ, धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
धारूरचा नगराध्यक्ष असा असावा, शांत चित्तेने काम करणारा असावा, जनतेचे पैसे खाणार नसावा, स्वच्छता नाले आहे.
पैसे कुणी खाल्ले? याच्या अगोदर कुणी कुठल्या नगर अध्यक्षांनी पैसे खाल्लेत असं वाटतं का आपल्याला?
आता आपण तिथं नाही तसं त्या क्षेत्रामध्ये आपण काय सांगावं त्याने पैसे
पैसे खाणारा म्हणले ना तुम्ही, पैसे खाणारा.
पैसे खाणारा म्हणले नाही हो, ते आपल्याला त्या क्षेत्रामधलं माहीतच नाही या पैसे
त्या शास्त्रामधलं माहित नाही तर तुम्ही कसं बोलायला लागले पैसे खाणारा?
खाल्ले तर आजपासून इथपर्यंत.
कुणी खाल्ले? एखाद्याचं नाव?
नाव कशाला सांगायचं जनतेसमोर?
बर, म्हणजे तुम्ही नाव सांगायला भीताय. धन्यवाद. सोन्या चांदीचे व्यापारी जे गेली 25-30 वर्ष झालं सोन्या चांदीचा व्यापार करतात, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा. धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
स्वच्छ व कारभार करणारा असावा.
स्वच्छ कारभार म्हणजे काय?
चांगलं व्यवस्थित हे नसणार.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, आपल्यासोबत आहेत चपला बुटाचा व्यापार करणारे. गेली किती वर्ष झालं तुमचं दुकान आहे इथं धारूर शहरामध्ये?
50 वर्ष.
50 वर्ष. 50 वर्ष झालं यांची दुकान आहे. 50 वर्ष झालं यांची दुकान आहे, व्यवसाय करतात इथे धारूरमध्ये. धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा? 2025 इलेक्शन लागलेलं आहे, धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा, आपल्याला काय वाटतंय?
चांगला असं पाहिजे, अजून काय.
चांगला म्हणजे कसा?
सगळं काम करायला पाहिजे, विकास करणारा, मार्केटला बघायला लागणार, सब अच्छे से होना समझो.
हा? सब अच्छे से होना. इसके पहले कोई अच्छा नहीं था क्या नगर अध्यक्ष धारूर में?
सब अच्छे से क्या है, अब और थोड़ा अच्छा आना और क्या है उसमें.
धन्यवाद. मिरच्याचं बिऊ द्या.
आपल्यासोबत आहेत, गेली भरपूर दिवस झालं त्यांचा मिरच्याचा व्यापार आहे. किती वर्ष झाला आपला मिरच्याचा व्यापार आहे?
20 वर्ष झालं ना.
20 वर्ष. 2025 धारूर नगर परिषदेचे इलेक्शन लागलेलं आहे. धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
धारूरचा नगराध्यक्ष चार चौकात फिरणारा असावा, लोकांचे कामं करणारा असावा, काच खाली करून चालणारा असावा.
काच खाली करून म्हणजे याच्या आधी
गाडीत बसून बाय बाय टाटा करणार नसावा.
गाडीत बसून बाय बाय टाटा म्हणजे असा नगराध्यक्ष नसावा.
नसावा, जनतेत मिसळून राहणारा असावा.
जनतेत मिसळून म्हणजे तरी आपली प्रतिक्रिया काय आहे तरी त्याच्यावर स्पष्ट मत?
स्पष्ट मत, जनतेत मिसळून काम करणारा असावा.
आपला उमेदवार योग्य कोणी उमेदवार वाटतात?
आम्हाला उमेदवार सर्व चांगले तर, पण त्याच्यात निवडायचं काम आपलं आहे, मतदारांचं आहे.
आपलं आहे. नक्कीच त्यांचं मत असं आहे की गाडीचा काच खाली करणारा असावा, गाडीतून बाय बाय करणारा नसावा. धन्यवाद. आपल्यासोबत आहेत धारूर शहरातील नामांकित सोने चांदीचे व्यापारी. आपला परिचय?
अविनाश चिद्रवार.
आपल्यासोबत आहेत अविनाशजी चिद्रवार. किती वर्ष झालं आपलं मार्केटमध्ये दुकान आहे?
म्हणजे आजोबापासून आहे दुकान, मी 17 वर्षापासून बघतोय.
कुणाचा कार्यकाळ चांगला वाटला गावात?
धारूर शहरामध्ये आतापर्यंत कोणाचा कार्यकाळ चांगला वाटला आपल्याला नगराध्यक्ष पदाचा?
डॉक्टर स्वरूपसिंह हजारींचं चांगलं वाटलं.
आता ते उभा नाहीत तर आपल्याला काय वाटतंय?
तिरंगी चौरंगी लढत चांगल्या प्रकारे होईल असं वाटतंय.
बरोबर.
यापैकी योग्य उमेदवार आपल्याला कोण वाटतो?
सर्वच उमेदवार चांगले आहेत. आता त्यापैकी असं सांगता येणार नाही की कोण येईल ते, पण उमेदवार सगळे चांगले आहेत.
आता चौरंगी लढत आहे. आता तुम्हाला नगराध्यक्ष कसा कसा हवा आहे?
धारूरची सुधारणा करणारा असायला पाहिजे, विविध योजना आणायला पाहिजे धारूरमध्ये, भरपूर असं धारूर डेव्हलप झालं पाहिजे, नगरपालिकेची हद्द वाढली पाहिजे. हद्द वाढली तर खेड्यापाड्यात गावचे लोक धारूरला येऊन राहतील आणि रस्ते बिस्ते तिकडचे चांगले झाले पाहिजे, अशी इच्छा आहे.
नक्कीच हद्दवाढीचा हा प्रश्न आहे. आणि आता आपल्यासोबत होते सोन्या चांदीचे व्यापारी अविनाशजी चिद्रवार. धन्यवाद. नमस्कार. आपल्यासोबत आहेत आणखी एक सोने चांदीचे व्यापारी मदनरावजी धोत्रे. किती वर्ष झालं आपण मार्केटला दुकान आहे आपली?
30 वर्ष झालं.
30 वर्ष झालं. याच्या अगोदर नगर परिषदेचा कारभार 30 वर्षामध्ये आपण पाहत आला असाल धारूरमध्ये कशा प्रकारे चालला होता?
गेली सामाजिक कार्यात मी 25 वर्ष झालं धारूर शहरात काम करीत आहे आणि जय हनुमान गणे मित्रमंडळाचा अध्यक्ष म्हणून मी गेली 25 वर्ष शहरामध्ये अत्यंत सामाजिक कुणाच्या अडीअडचणीला शहरात असो, आमच्या गल्लीत असो, वेळोवेळी आम्ही कामाला पडलेलो आहेत. आणि खरं सांगायचं म्हणलं तर गेली 9 वर्ष गेली 9 वर्षे या शहराला खरोखरच विकासापासून फार कोसदूर राहिलेला आहे आणि गेल्या प्रशासकाच्या काळात आपल्या इथं गायकवाड शिवसाहेब होते आणि आम्ही सर्व सराफ संघटनेचे अध्यक्ष तसेच इथल्या मार्केटमधले असोसिएशनचे अध्यक्ष हे सर्वजण मिळून आम्ही ज्यावेळेस शिवसाहेबाला भेटलो त्यावेळेस धारूर शहराचा हा जिव्हाळ्याचा रोडचा प्रश्न होता, जेणेकरून
नक्कीच आपल्या धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
येणाऱ्या काळात निश्चितच धारूर शहराला एक नवीन दिशा देणारा अध्यक्ष असायला पाहिजे. गेली 9 वर्ष जे शहरात प्रलंबित कामे राहिलेली आहेत ते मार्ग लावण्यासाठी त्यांनी निश्चितच प्रयत्न करायला पाहिजे आणि जी धारूर शहराची व्यापारपेठ ठप्प झालेली आहे त्याला त्यांनी प्राधान्य द्यायला पाहिजे.
धन्यवाद. आपल्यासोबत आहेत अपक्ष उमेदवार धारूर नगर परिषदेचे. आपल्याला भाजपने का डावललं?
नाही, आता भाजपने लावलं तर समजा मी वैयक्तिक सांगू शकत नाही, तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय असतो, त्यामध्ये आपण समाधानी आहोत.
हा हा, आपण किती वर्षापासून भाजपचं काम करता?
जसं मतदानाचा हा अधिकार आला आहे त्यावेळेस प्रश्न भाजपमध्ये काम करतो का
हा, मग आपल्याला का डावललं पक्षानं? असं का काय झालं की आपल्याला जेणेकरून पक्षानं डावललं?
नाही, आता तो पक्षश्रेष्ठीचा निर्णय आहे, त्याबद्दल आपण काही नाराज नाही.
नाराज नाही तर आपण अपक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे नगर परिषदेमध्ये नगरसेवकासाठी.
हो, नगरसेवकासाठी बदला आहे.
बर, तर आपल्या मतदार बंधूंना आपण काय संदेश द्याल?
नाही, मतदारबद्दल कसं आपल्या प्रभागाचा जो विकास राहिला आहे, समजा रस्ते, नाल्या, पाणी किंवा प्रभागामध्ये आणखीन काही समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असा माझा संदेश मी प्रभागाला देतो आहे.
हा हा हा, आपण पक्षावर नाराज आहे असं समजतंय, तर धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
नाही, धारूरचा नगराध्यक्ष हा विकासाभिमुख असावा आणि त्यांना धारूर शहराचा सर्वांगीण विकास करून शहराचे बाजारपेठ कशी वाढेल किंवा शहरामध्ये आणखीन काही उद्योगधंदे कसे येतील, नवीन काय धारूरमध्ये सुधारणा होऊन शहरामध्ये जो व्यापार बाजारपेठ खुंटली आहे त्याला कशी चालना मिळेल, शहर हे एक पर्यटनपूरक आहे, त्या पर्यटनाला कसा वाव मिळेल यावर त्यांना प्रयत्न करावा.
हा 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 हा. आता आपण भाजपवर तर नाराज आहात पक्षावर, तर आपली पुढली प्रतिक्रिया काय आहे? समजा ज्या हा
नाही नाही, म्हणजे महत्त्वाचा मुद्दा असा आहे, मी भाजपवर नाराज नाही, कारण पक्षश्रेष्ठीचा निर्णय
हा आपलं तिकीट डावललं, आपल्याला तिकीट डावलून दुसऱ्या उमेदवाराला तिकीट दिलं, त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया?
नाही. आता तो पक्षश्रेष्ठीला त्या उमेदवारामध्ये हे दिसलं असेल, म्हणजे निवडून येण्याचे चान्सेस पक्षातर्फे, त्यामुळे त्यांना त्याला दिला असेल,
म्हणजे तो पक्षाला तुमच्यामध्ये धमक दिसली ना असं तुम्हाला वाटतंय का?
असू शकतं.
गेली जसं आताच तुम्ही सांगितलं की जसं मतदानाचा अधिकार आला तसं आपण भाजपला मतदान करता व भाजप मला वाटतं आपल्या चुलती कोणतरी नगराध्यक्ष होत्या.
हो, आमच्या काकू नगराध्यक्ष होत्या, शिवसेना पक्षातर्फे होत्या, त्यावेळेस पण भाजप आणि शिवसेनेची युती होती.
हा हा, तर काय म्हणजे काय आता आपली तयारी काय आहे, मानसिकता काय आहे पुढे?
नाही बघा, आता ते मतदार राजा आहे, मतदारांना कौल दिला तर आपण 100% प्रभागाचा विकास करूया.
म्हणजे आपण अपक्ष लढणार?
हो, तसा तर प्रयत्न आहे 100%.
धारूरचं इलेक्शन सुरू झालेलं आहे 2025चं. धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
काय पाणी पुरवठा वगैरे वेळोवेळ भेटावं पाणी. आणि
आप क्या बोलते?
एक पाणी सगळ्या गावात पाणी पुरवठा चांगला पाहिजे, सगळे माणसाला घेऊन चालणार नगर अध्यक्ष पाहिजे असं, सगळ्याला मिळून मिळून राहणार माणूस पाहिजे. जी लोकांची समस्या आहे ती सगळ्याचे ऐकून ती काम करावे असे नगराध्यक्ष पाहिजे.
सोबत आहेत व्यापारी, आपला परिचय सांगा.
दीपक वासुदेवराव डुबे.
धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
जनतेच्या अडीअडचणी आणि ग्रामीण सुविधा करणारा असावा.
अडीअडचणी म्हणजे काय नेमकं?
जनतेच्या अपेक्षा असतीच काय, फक्त लाईट, पाणी आणि व्यवस्था, साफसफाई एवढी.
आपल्यासोबत आहेत रिक्षा युनियनचे काही रिक्षा चालक, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. धारूर नगर परिषदेचा नगराध्यक्ष कसा असावा?
जे इच्छुक कामं करणारा असावा, जे काही 10 वर्षामध्ये जे कामं केले नाहीत ते ह्या 5 वर्षात करून दाखवणार असा नगरसेवक असावा, नगराध्यक्ष असावा.
आपलं काय मत आहे?
सेम तेच आहे.
काय?
एवढ्या दिवसामध्ये त्यांना 10 वर्षापूर्वी काय केलेलं नाही समजा काही लोकांना, याच्या अगोदर येऊन गेले नगरपालिकेवर, तर आता त्यांना या 5 वर्षामध्ये पाण्याचे प्रश्न, इतर काही रोड वगैरे हे आहेत, हे सर्व व्यवस्थित करावं, जनतेचे प्रश्न सोडवावेत, हेच अपेक्षा आहे जनतेकडून सगळ्या.
आपली काय मागणी?
अशीच मागणी आहे, जे काम जे येणार आहेत ते व्यवस्थित करून घेणे, नाल्या सफाई करणे.
म्हणजे नेमका धारूरचा नगराध्यक्ष कसा असावा?
कसा असावा ते आता काय सांगू शकत नाही आपण. म्हणजे सांगितलं ते बाकीच्यांनी सांगितलं.
ठीक आहे.